नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार <clears throat> आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे. चंद्र या आठवड्यात कर्क, सिंह आणि कन्या या तीन राशीतून परिभ्रमण करणार आहे. तेव्हा या तीन राशीतल्या परिभ्रमणाच्या अनुषंगाने बारा राशींचं हे गोचरीच्या चंद्रानुसार त्रोटक भविष्य मी वर्तवतो आहे. स्वामी समर्थांचं नाव घेऊ आणि भविष्य सांगायला सुरुवात करतो. मेष रास, सोमवार, मंगळवार, बुधवार गृहसौख्याच्या दृष्टीने उत्तम आहेत. घरात शांतता लाभेल. घराच्या रिनोव्हेशन किंवा नवीन घर घेणं वगैरे वगैरे संबंधित जर काही तुम्हाला उद्योग करायचे असतील तर त्यामध्ये यश लाभेल. घर बदली करायचं असेल तरीही चान्स आहे. नवीन घर घ्यायचं असेल तरीही चान्स आहे. आपली जुनी झोपडी एस आर एमध्ये द्यायची असेल तर हे तीन दिवस उत्तम आहेत. आईसाठी हे तीन दिवस उत्तम आहेत. आरोग्यकारक आईला राहतील. आईकडून काही चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे. एकंदरीत घराच्या आघाडीवरती पहिले तीन दिवस हे चांगले आहेत. नंतरचे दोन दिवस तर फारच उत्तम. तुम्ही कराल ते होईल. ज्याला आपण सुसंगती सुसंगती किंवा ज्याला हार्मनी म्हणतो ती म्हणजे काय आयुष्यातली, त्याचा अनुभव तुम्हाला या दोन दिवसात येईल. हां, आठवड्याच्या शेवटी मात्र थोडाफार त्रास होण्याची शक्यता आहे. बारीक सारीक आजार, शैत्य वगैरे किंवा घरातल्या नोकरचाकरांकडून त्रास वगैरे असं होण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. वृषभ रास, छोटे प्रवास होतील. बंधुवर्गांच्या भेटी होण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल. प्रगतीच्या दृष्टीने काही चांगल्या अपॉर्च्युनिटीज म्हणजे संधी ज्याला म्हणतो त्या समोर दिसायला लागतील. त्या त्या दृष्टीने महत्त्वाचे हे पहिले तीन दिवस आहेत. आठवड्याच्या मध्यावर्ती म्हणजे गुरुवार शुक्रवार तुम्हाला घरामध्ये शांतता राखणं गरजेचं राहील. मी म्हणतो तेच खरं, माझं म्हणणं बरोबर आहे वगैरे वगैरे या या अंधश्रद्धा असतात, लक्षात ठेवा. समजलं ना? तर त्याच्या आहारी जाऊ नका. समोरचे काय म्हणतात तेही ऐका, म्हणजे घरात शांतता नांदेल आणि आनंदी आनंद असेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला आनंद म्हणजे काय याचा अनुभव येईल. संततीकडून चांगली बातमी कळेल. संततीला काही जर अडचणी असतील विद्याभ्यासात म्हणा, काही उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय याच्यात म्हणा, तर त्यातून त्यांची सुटका होईल. त्या दृष्टीने आठवड्याचा शेवट हा चांगला राहील. मिथुन रास, सोम मंगळ बुध पैशाची कामं करून घ्या. कुठून येणं बिणं असेल तर मागे लागा, समजलं ना? चार पैसे मिळण्याची शक्यता आहे. आणि गुरुवार शुक्रवार ते पैसे उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये किंवा गुंतवणुकीत वापरा, त्याने फायदा होईल. आठवडा शुक्रवारपर्यंत उत्तम आहे. शनिवार रविवारी मात्र घरामध्ये थोडं संशयाचं वातावरण राहील. म्हणजे शेकी असेल, काय करावं हेच तुम्हाला कळणार नाही. म्हणजे आता जावं ब- बाहेर कुठे फिरायला जावं का किंवा अमुक एक काम करावं का असा विचार मनात आला तर लगेच विचार मनात येईल की नको. <laughs> तेव्हा शनिवार रविवार शांतता राखा, तोंडावरती ताबा ठेवा, समजलं ना? हा. कर्करास, सोम मंगळ बुध शरीर प्रकृतीच्या दृष्टीने अतिशय उत्तम, कल्पना शक्तीला चांगला वाव. म्हणजे जे लेखक, कवी, संगीतकार वगैरे असतील, नवनव निर्मिती करणारे, त्यांच्यासाठी हे तीन दिवस अत्यंत उत्तम आहेत. कल्पनाशक्ती तरल होईल, नवीन रचना घडतील, लोकांना त्या आवडतील, नुसत्या घडतील नाही. रलटटल आम्हीच लावतो, <laughs> पण त्या लोकांना आवडणं महत्वाचं आहे, त्या आवडतील, समजलं ना? जर काही आयुष्यासंबंधी, म्हणजे तरुण असाल आणि आयुष्यासंबंधी काही कल्पना करायच्या असतील, काही प्लान्स ठरवायचे असतील, तर त्या दृष्टीने सोमवार, मंगळवार, बुधवार उत्तम आहेत. पण नुसते प्लॅन ठरवून थांबू नका, ते एक्झिक्यूट करण्याच्या दृष्टीने पुढे काय करायचं आहे ह्याचा देखील विचार करा. आम्हीही प्लॅन केले पण ते एक्झिक्यूटही केले, लक्षात ठेवा. कधीतरी सांगेन तुम्हाला मी कसे प्लॅन केले आणि ते एक्झिक्यूट कसे केले. आठवड्याच्या मध्यावरती दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे, तेव्हा आनंदात राहा. आठवड्याचा शेवट हा कुटुंबाबरोबर, बंधुवर्गाबरोबर छोटे छोटे प्रवास, छोटी पिकनिक किंवा काही गेट टुगेदर वगैरे याच्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. तेव्हा आनंदात राहा. सिंहरास, <laughs> सुरुवात वाईट आहे, खर्चाची आहे. जर कोर्ट कचेऱ्या असतील तर ताबडतोब आपल्या वकिलाला सांगून पुढची तारीख घ्या, नाहीतर तुमचं बो बँड बाजा वाजेल, लक्षात ठेवा. आणि मनाची अवस्था अत्यंत चिडीचिडी आणि अशी होण्याची शक्यता आहे. काही पैसे अनावश्यक खर्च होतील, त्याला काही इलाज नाही आणि त्यामुळे मन हे चिडचिड उद्विग्न होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती शांतता असेल. आठवड्याच्या मध्यावरती या सगळ्या हे जे तीन दिवसांचा जो ताण आहे हा ताण रिलीज होईल आणि तुम्ही शांतच राहसाल. आठवड्याच्या शेवटी दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे. तेव्हा हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा आहे. म्हणजे आठवड्याच्या सुरुवातीला खर्च आणि आठवड्याच्या शेवटी गेन्स म्हणजे आवक, असा हा संमिश्र स्वरूपाचा आठवडा आहे. कन्या रास, सोम मंगळ बुध अत्यंत उत्तम, सर्वलाभ अशा स्वरूपाचा असे स्वरूपाचे हे तीन दिवस आहेत. सोमवार, मंगळवार आणि बुधवार. चंद्र पूर्ण भरात आहे, त्यामुळे शक्य तितका फायदा उचला, गाफील राहू नका. समजलं ना? संधी येत आहेत त्या पकडा. हं? कारण आठवड्याच्या मध्यावरती परत तुमच्याकडून काही चुका घडण्याची शक्यता आहे आणि चुकीला माफी नाही, लक्षात ठेवा. आयुष्यात चूक शक्यतो टाळणं हे महत्त्वाचं आहे आणि या आठवड्यात तुम्हाला तेच करायचं आहे. चुका टाळा, शांत बसा, शांतपणाने विचार करा. आठवड्याच्या शेवटी या सगळ्याचा तुम्हाला फायदा होईल. शेवटी ज्या वेळेला तुम्ही विचार कराल आठवड्याच्या, त्यावेळेला तुम्हाला कळेल की सुख आणि दुःख हे एकाच तराजूमध्ये आपल्या वाट्याला आलं आहे आणि दोनही समसमान आहे. तुळरास, उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय या दृष्टीने सोमवार ते बुधवार अतिशय उत्तम आहेत. संधी समोर आली तर सोडू नका, लक्षात ठेवा. भर्तृहरीने म्हटलंय, आलेली संधी सोडतो तो दळभद्री दळिद्री मनुष्य. समजलं ना? जे काम तुम्ही बुधवारपर्यंत कराल त्या सगळ्या कामाचं फळ तुम्हाला गुरुवार शुक्रवार मिळेल.
शनिवार रविवार मजा करायचे, पैसे उडवायचे आहेत, लक्षात ठेवा. तूळ राशीची माणसं ही तशी समधात असतात, पण रंगरंगेली छैलछबीली सुद्धा असतात वेळ प्रसंगी. त्यामुळे पाच दिवस काम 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 करून चार पैसे नाही दहा पैसे मिळवल्यानंतर एखाद दोन पैसे आठवड्याच्या शेवटी गमती गमतीत उडवायला काहीही हरकत नाही. आणि असेच योग या आठवड्यात बनतायत, मजा करा. वृश्चिक रास, नवीन संधी डोळ्यासमोर दिसतील, मात्र त्यासाठी प्रवास करावा लागेल, शक्यता आहे. बढती होईल पण बदली होईल त्याच्या बरोबरीने. कामाच्या, नोकरी धंद्याच्या किंवा स्थानामध्ये बदल घडण्याची शक्यता आहे आणि जवळपास नसेल तो लांब असेल तर त्या दृष्टीने सावध राहा. उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय या दृष्टीने हा आठवडा अतिशय उत्तम आहे. वृश्चिक राशीच्या माणसांना घेता घेशील किती दो कराने अशी इथे परिस्थिती आहे, तर त्यामुळे हा आठवडा वृश्चिक राशीच्या माणसांसाठी चांगला आहे. शरीर प्रकृती उत्तम राहील आणि एकंदरीत चार पैसे गाठीला लागतील. हा, मी म्हटल्याप्रमाणे प्रवास घडतील, नोकरी धंदा व्यवसायानिमित्त प्रवास करायला लागेल, त्याला काही इलाज नाही, समजलं ना. तो आपल्या जीवनाचा एक भाग असतो. तेव्हा तयार राहा, बॅग भरो निकल पडो अशी परिस्थिती कदाचित येण्याची शक्यता आहे. धनुरास मंडळी, आठवड्याच्या सुरुवातीला सावध राहा. एखादा जुनाट विकार, जुनाट आजार परत होण्याची शक्यता आहे, डोकं वर काढण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. जरा सुद्धा दुर्लक्ष करू नका. सोमवार, मंगळवार, बुधवार त्या दृष्टीने रात्र वैर्याची आहे. म्हणजे मी तुम्हाला घाबरवत नाहीये, उगाचच तुम्ही घाबरू नका, समजलं ना. असं काय मी सांगितलंय म्हणून काय घडेलच असं काही नाही, पण नॉर्मली घडतं असा लोकांचा अनुभव आहे. मी दोन्ही बाजूनी बोलतोय, <laughs> तो विषय सोडा, पण सावध राहा. आठवड्याचा शेवट मात्र पूर्वार्ध हा शरीर प्रकृती आणि एकंदरीत दृष्टीने वाईट असला तरी उत्तरार्ध मात्र चांगला आहे. उत्तरार्धामध्ये नोकरी, धंदा, व्यवसाय या दृष्टीने चांगल्या घटना घडतील आणि त्यामुळे तुम्हाला आनंद आनंद अशी परिस्थिती उत्तरार्धात असेल. घाबरू नका. मकर रास, जोडीदाराचं सुख, अत्यंतिक, अत्याधिक म्हणजे काही वेळेला जोडीदार ओ आज रजा घ्या आणि घरी थांबा <laughs> अशी ऑर्डर करण्याची सुद्धा शक्यता आहे. मजा करा. पार्टनर नोकरीमध्ये असाल, धंद्यामध्ये, तर पार्टनर सहकार्य करेल, पार्टनर तुम्हाला पूर्ण सूट देईल, लक्षात ठेवा. हे तीन दिवस अतिशय उत्तम आहेत. म्हणजे गृहसौख्य, जोडीदाराचं सुख, पार्टनरचं सहकार्य या दृष्टीने उत्तम आहेत. हा मात्र बुध आपलं गुरुवार शुक्रवार थोडा तुम्हाला शरीर प्रकृतीला म्हणजे अतिरेक टाळा. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक वाईट, त्यामुळे शरीरावरती जास्त ताण येऊ देऊ नका, अतिरेक टाळा, त्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आठवड्याचा शेवट चांगला आहे. लांबच्या प्रवासाचे बेत आखले जातील, बंधुवर्गांच्या भेटी होण्याची शक्यता आहे. हा आणि एखादी भाग्योदयकारक घटना जी तुमच्या आयुष्यावरती दूरगामी परिणाम घडवेल, म्हणजे उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय या दृष्टीने अशी घटना शनिवार रविवारकडे घडण्याची शक्यता आहे किंवा अशी एखादी अपॉर्च्युनिटी दिसण्याची शक्यता आहे. तेव्हा जर दिसली तर पकडायला मागे पुढे करू नका. कुंभरास, बारीक वस्तू गहाळ होण्याचे, चोरीचे, पैसे प्रवासात गहाळ होण्याचे, हाताखालचे लोक त्रास देण्याचे, हाताखालच्या लोकांची कामं तुम्हाला स्वतः करायला लागण्याचे, बारीक सारीक सर्दी पडसं खोकला असे त्रास होण्याचे योग या आठवड्यामध्ये सुरुवातीला बनत आहेत. त्या दृष्टीने सावध राहा. मामाकडून चांगली बातमी कळेल. मातुलगृहाकडून काही लाभ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावरती गृहसौख्याच्या दृष्टीने, पार्टनरच्या सौख्याच्या दृष्टीने, आपल्या जोडीदाराच्या दृष्टीने अत्यंत चांगले आहेत. जोडीदार जर काही त्रासात त्रासात असेल तर त्रासातून त्याची मुक्तता होईल. काही डॉक्टर बिक्टरकडे जा, जा डॉक्टरच्या शोधात असाल तर चांगला डॉक्टर, चांगला वैद्य तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवार रविवार तुम्हाला सावध राहिलं पाहिजे. हे जे सगळं अति आनंद आनंद वगैरे सांगतोय त्याचं, किंवा हे जे सुरुवातीला मी तुम्हाला कष्ट, हेक्टिक वगैरे म्हणजे दगदग वगैरे, त्याचा परिणाम आठवड्याच्या शेवटी शरीरावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा सावध राहा. जरा जर काही वाटलं तर डॉक्टरकडे जा. मीन रास, आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे सोम, मंगळ, बुध अतिशय उत्तम. सुसंगती म्हणजेच योग्य वेळी योग्य घटना घडणं, मनात असलेली घटना, मनात असलेलं काम योग्य वेळी पार पडणं, ह्या दृष्टीने हे तीन दिवस अतिशय उत्तम आहेत. आठवड्याच्या मध्यावरती बारीक सारीक शरीर प्रकृती वगैरे वगैरेचा त्रास होईल. घरकामाला असणारी येणारी बाई किंवा हे अचानक दांडी मारेल आणि सगळी कामं तुमच्यावर पडतील आणि तुम्हाला त्याचा त्रास होईल. आठवड्याचा शेवट उत्तम आहे. जोडीदार सहकार्य करेल, जोडीदार सहकार्य करेल, तुमचा पार्टनर असेल, व्यावसायिक पार्टनर असेल तोही सहकार्य करेल. नोकरीत हाताखालची मंडळी सहकार्य करतील. त्या दृष्टीने एकंदरीत आठवडा उत्तम आहे. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं या आठवड्याचं राशी भविष्य. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट, केरळहून आणलेल्या मसाल्याद्वारे स्पेशल गोडा मसाला नवीन बॅच ही तयार आहे. जर कुणाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देतो आहे. तेव्हा मंडळी, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही सबस्क्रिप्शनचा वेग कमीच आहे, तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.